जय शिवराय. पण दहा मेला एक नानावडी एका नानावडी ह्या ठिकाणी एका हॉटेलमध्ये एका लहान मुलीवरती चौघांनी त्या ठिकाणी तिच्यावरती अत्याचार केला आणि त्या ठिकाणी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला दाखल झाला. मी त्या पहिला पहिला त्या आईचं मी आभार व्यक्त करतो की त्या आईनं त्या ठिकाणी एक आपली मुलगीला वाचवण्यासाठी तिनं किंवा न्याय मिळवण्यासाठी ती आई जवळजवळ सहा महिने प्रयत्न केले, त्याबद्दल त्या आईचं मी पहिला आभार व्यक्त करतो आहे. त्याचबरोबर जे न्यायाधीश आणि पोलीस प्रशासन ह्यांचं देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी वर्षाच्या आत ही केस निकाल लागली. ज्या चौघांनी त्या मुलीवरती अतिप्रसंग केला होता त्यापैकी दोघं फरारी आहेत आणि दोघांना तीस वर्षाची सजा झालेली आहे. त्याचबरोबर दोघा जे हॉटेल चालक होते त्या हॉटेल चालकांना वीस वर्ष सजा झालेली आहे. एकंदरीत पाहता मी हॉटेल मालकांना देखील माझी एक विनंती आहे की अशा केसेसमध्ये नाहक तुम्ही अडकू नका. जर कोणीही मुलं किंवा व्यक्ती अशा लहान मुलींना किंवा असे गैरकृत्य करण्यासाठी ज्यावेळेला तुमच्या हॉटेल्समध्ये येतील त्यावेळेला त्या ठिकाणी तुम्ही त्यांची कसून चौकशी करावी आणि त्या मुलगीच्या आईवडिलांना त्याची माहिती द्यावी, जेणेकरून काही मुलींना ब्लॅकमेल करून फसवून त्या ठिकाणी आणलं जातं. काही मुलींना काहीतरी त्या ठिकाणी नशेचे पदार्थ दिले जातात आणि त्या ठिकाणी अशा अज्ञात स्थळी घेऊन त्या मुलींना बाद करायचं काम बेळगाव परिसरामध्ये चालू आहे. मी पालकांना देखील विनंती कर करू इच्छितो की तुमच्या मुलांना आणि मुलींना तुम्ही सांभाळून ठेवा, त्यांच्यावरती बारकाईनं लक्ष लक्ष द्या, कारण असा अनुचित प्रकार जर घडला तर घरची घरचं वाळवंट होईल आणि त्या मुलीवर मुलीची पण जिंदगी बर्बाद होईल. त्यासाठी असं जर काही करत असतील तर तुम्ही संबंधित पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या किंवा संघटनेशी संपर्क साधा. आम्ही सर्व माझ मला असं वाटतं की माझ्या परिसरामध्ये, माझ्या शहरामध्ये किंवा माझ्या तालुक्यामध्ये कोणत्याही ठिकाणी माझ्या अशा लहान मुलींच्यावरती किंवा महिलांच्यावरती अतिप्रसंग आम्ही संघटना खपवून घेणार नाही. इथून पुढे जशास तसं उत्तर हे जे कोण करतील त्यांना संघटनेच्या माध्यमातून दिलं जाईल. जय शिवराय.